Audio Jungle.
आल्यानंतर शंभर टक्के देवेंद्र फडणवीसच राज्याचे गृहमंत्री आहे. त्यांनी त्यांच्या पद्धतीनं जे काही सांगायचं ते शंभर टक्के त्यांना सांगितलं असेल, कारण कायदा सुव्यवस्था राखणं हे जसं मुख्यमंत्री मंत्रिमंडळातल्या सगळ्या सहकाऱ्यांचं काम असतं, तसं गृहमंत्र्यांची जबाबदारी असणाऱ्यावर तर ते जास्त.
पण देवेंद्र फडणवीसचं नाव घेताना, बॉस म्हणून नाव घेताना बुलडोझरची भाषा होती, बुलडोझर चालू वगैरे, म्हणजे त्यांचं नाव घेऊन.
अहो, मी सांगितलं ना की हे असं बोलताच कामा नये, हे अतिशय चुकीचं आहे. याच्यातून कारण नसताना राज्यातलं वातावरण बिघडवलं जातं आणि तो बिघडवण्याचा प्रयत्न सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी तर अजिबात करता कामा नये. विरोधक वे-, एक वेळ वेळ पडली तर वेगवेगळ्या प्रकारचं
त्यांच्यावर त्यांच्यावर याच सोलापुरामध्ये यापूर्वी गुन्हे दाखल होऊन, म्हणजे तुम्ही म्हणताय तसं की ते दोन दोन धर्मामध्ये जातीमध्ये स्टेटमेंट करून सुद्धा त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला, तरी सुद्धा ते येऊन पुन्हा पुन्हा स्टेटमेंट द्यायचे.
त्या संदर्भात पोलीस विभागाने पण कुणी पण अशा प्रकारचं ज्याच्यातनं कायदा सुव्यवस्था किंवा दोन समाजात तेढ निर्माण होईल त्यावेळेस त्या गोष्टी काय बोललेत काय नाही तपासून जे पोलिसांच्या हातात असतं ते पोलिसांनी तशा पद्धतीनं पुढच्या गोष्टी केल्या पाहिजे.